नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. सतीश भोसले उर्फ खोक्याभाई या खोक्याभाईला प्रयागराजमधून युपी आणि बीड पोलिसांनी संयुक्त कारवाई करत अटक केली. या अटकेनंतर या खोक्याभाईचा बीड पोलिसांनी ताबा घेतला. हा ताबा घेतल्यानंतर काल जर आपण पाहिलं तर या खोक्याभाईच्या घरावर वन विभागानं कारवाई केली, त्याच्या घरावर बुलडोजर फिरवला. मात्र काल मध्यरात्री काही अज्ञातांनी या खोक्याभाईच्या घराची जी आहे ती जाळपोळ केली. त्याच्या गोठ्यामधल्या ज्या काही गायी होत्या या सगळ्या जाळल्याचा आरोप या सगळ्यामध्ये करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र आता भाच्याच्या समर्थनासाठी थेटपणे भाची मैदानामध्ये उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्या मामाने काहीही चुकीचं केलं नाही असं म्हणत कोमल काळे ही जी खोक्याबाईची भाची आहे तिनं थेट पोलिसात धाव घेतलेली आहे. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे आणि नेमकं कोमल काळे ज्या खोक्याबाईच्या भाची आहेत तिचं नेमकं काय मत आहे हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आणि या चर्चेत माझ्या सोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, नेमकं हे सगळं काय प्रकरण आहे? कारण मामाच्या समर्थनासाठी थेट भाची मैदानात उतरली, थेट पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली.
संकेत, खरं तर या सगळ्याच प्रकरणामध्ये जसं तू म्हटलास तसं काल वन विभागाने खोक्याभाईच्या घरावरती अतिक्रमणाची कारवाई केली होती. त्याचं घर जे ते बऱ्यापैकी पाडण्यात आलं होतं, बुलडोजर चालवण्यात आला होता, घरातलं सामान बाहेर काढून टाकलं होतं. असं सगळं असतानाच काल मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञाताकडून हे जे घर होतं जे ऑलरेडी पडलेल्याच स्वरूपात होतं, मात्र घराचे जे काही अवशेष राहिलेले होते हे सगळे जाळून टाकण्यात आले. त्यामुळे बाजूलाच एक गोठा होता, ज्या गोठ्यामध्ये काही गाई म्हशी होत्या, कोंबड्या पाळलेल्या होत्या, अशा पाळीव प्राण्यांना त्याची धग सुद्धा लागली. त्यामुळे बऱ्यापैकी प्राणी जखमी झालेत आणि त्याचबरोबर या सगळ्यामध्ये घरातील ज्या महिला होत्या त्यांना सुद्धा मारहाण करण्यात आली आहे आणि त्या सुद्धा आता काही महिला रुग्णालयात दाखल आहेत असं स्वतः या खोक्याभाईच्या बहीण असलेल्या महिलेचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर तिची मुलगी अर्थात खोक्याची भाची जी आहे ती सुद्धा आता या सगळ्याच्या समर्थनार्थ, मामाच्या समर्थनार्थ पुढे आलेली पाहायला मिळते. मीडियाला वेगवेगळ्या प्रकारच्या बाईट देत असलेल्या या दोघीही आई आणि मुलगी या पाहायला मिळतात. त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्यामध्ये आमच्यावरती जो काही अन्याय होतोय तो अन्याय स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आता दूर करायला हवा, कारण ज्या प्रकरणामध्ये खोक्याला ताब्यात घेण्यात आलंय त्याला आता 7 दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आली. अशा पद्धतीच्या शिक्षेतून तू ऑलरेडी तो जात असताना एक शिक्षा त्याला मिळत आहे, तर मग दुसरी आम्हाला कुटुंबाला म्हणून अशी वेगळी शिक्षा का मिळतीये? किंवा आपण जर बघतोय तर या प्रकरणामध्ये कुठेतरी जो काही राज्यकर्त्यांवरचा जो राग आहे तो कुठेतरी खोक्यावरती निघतोय असं सुद्धा त्यांना वाटतंय. त्याचबरोबर त्यांचं असंही म्हणणं आहे की त्याने खरं तर काहीच चुकीचं केलेलं नाहीये. त्याचे जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत हे व्हिडिओ सुद्धा सगळे जे व्हायरल होत आहेत ते व्हायरल चुकीच्या पद्धतीने केले जात आहेत किंवा त्याची एक जी इमेज तयार केली जाते ही चुकीच्या पद्धतीने केली जाते. त्याचबरोबर त्याने काहीही चुकीचं केलेलंच नाहीये असंही सांगण्यात येतंय. तो एक चांगला व्यक्ती आहे, चांगला माणूस आहे, त्याने अशा पद्धतीचे गुन्हे केलेले नाहीयेत, त्याला आता ऑलरेडी एका गुन्ह्यात आत घेतलेला आहे, त्याच्यावरती चौकशी चालू आहे, कारवाई चालू आहे, तर मग त्याच्या कुटुंबियांना हा सगळा त्रास आणखीनचा का द्यायचा आहे, अशा पद्धतीची एक कुठेतरी भावना या दोघींनी व्यक्त केली. आणि त्याचबरोबर खुद्द मुख्यमंत्र्यांकडे आता आमच्यावरती होत असलेला अन्याय दूर करा अशी एक विनंती सुद्धा केलेली पाहायला मिळते.
समृद्धी, काल खरं तर आज खोक्याची भाची मैदानामध्ये उतरली, मात्र कालच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मध्यरात्री एक ट्विट केलं होतं ज्याच्यामध्ये त्यांनी या सगळ्या जाळपोळीला आपलं समर्थन नाही असं म्हणत थेटपणे आता तुम्ही घुले आणि जो चाटे आहेत संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी त्यांची घरं पण अशीच जाळणार का, असा सवाल जो आहे तो उपस्थित केल्याचं पाहायला मिळत आहे.
संकेत, नक्कीच आपण जर पाहिलं तर मुळात ही जाळपोळ कोणाकडून करण्यात आली हे माहित नाहीये. या प्रकरणात आता आपण केवळ एकच बाजू पाहतोय. सगळ्यात पहिल्यांदा मला असं वाटतंय की या जाळपोळीला दोन बाजू आहेत. एक तर ही गोष्ट कुठल्या तरी विरोधकाने केलेली असू शकते किंवा संतप्त एखाद्या नागरिकाने केलेली असू शकते, हा पहिला मुद्दा असू शकतो. रागाच्या भरात खोक्याची जी काही प्रकरणं समोर येत आहेत किंवा त्याची गावात जी काही दहशत होती याच दहशतीला कंटाळलेल्या एखाद्या व्यक्तीकडून ही जाळपोळ करण्यात आलेली असू शकते. मात्र दुसरी बाजू मला यामध्ये अशीही वाटते की ऑलरेडी जे घर पाडलेलं आहे, ऑलरेडी ज्या घरावरती अतिक्रमणाची कारवाई झाली आहे, जे घर तसंही राहण्याजोगं नाहीच आहे आणि ऑलरेडी हे घर आता पोलिसांच्या कक्षेत आलेलं आहे किंवा पोलिसांच्या निदर्शनास आलंय, अतिक्रमण विभागाच्या निदर्शनास आलंय, त्यामुळे पुन्हा पुन्हा त्याच जागेवरती हे लोक आता नाहीत राहू शकत. हे माहीत असताना सुद्धा ऑलरेडीच कुठेतरी पाडलेलं, नेस्तनाबूत केलेलं घर पुन्हा जाळण्याचं कारण काय असू शकतं, असा एक मला प्रश्न पडतो की मला त्यामुळे कुठेतरी अशी एक काय म्हणतो एक शंका येते की हे जाणून बुजून कुणी खोक्याच्या समर्थकांपैकीच कुणी घडवून आणलंय का, कुठेतरी सिंपती मिळवायची किंवा मग लक्ष विचलित करायचं, मेन जी केस आहे त्याच्याकडून आपल्याला सिंपती कशी मिळेल हे दाखवण्यासाठी केलेलं सुद्धा हे प्रकरण कदाचित असू शकतं. संकेत, दोन्ही बाजूंनी विचार करणं आपल्यासाठी गरजेचं आहे. कालपर्यंत ज्या खोक्या भाईला आपण सगळेजण त्याच्यावर कारवाई करावी यासाठी प्रयत्न करत होतो, अशी मागणी करत होतो, त्याला आता अचानकच इतकी सगळी सिंपती केवळ त्याचं घर जाळलं गेलंय म्हणून, ही पण थोडीशी कुठेतरी एक संशयाची बाजू आहे. त्यामुळे एकतर ही गोष्ट कुठल्या तरी विरोधकांनी केलेली आहे किंवा मग समर्थकानेच केलेली आहे, फक्त आणि फक्त लक्ष खेचून घेण्यासाठी असं वाटतंय. त्यामुळे नेमकं या प्रकरणामध्ये काय आहे हे जाणून घेणं पण गरजेचं आहे. मात्र काहीही असेल, दोन्हीही बाजू असतील तरीही कुणाच्या तरी घराची जाळपोळ करणं, कुठलाही कितीही मोठा आरोपी असेल तरी त्याच्या कुटुंबियांनी हा गुन्हा केलेला नाहीये. त्यामुळे अर्थातच जसं त्याच्या बहिणीचं म्हणणं आहे त्याच पद्धतीने त्याच्या कुटुंबियांना या सगळ्या गोष्टीची शिक्षा देणं हे फार चुकीचं आहे. अर्थात आपण असं म्हणू शकतो की तो इतके जे काही गुन्हे करत असेल याबाबतची फार तर 10% माहिती त्याच्या घरातल्यांना असू शकते किंवा कदाचित गुन्ह्यांची माहिती काहीच नसेल, पण मात्र जर आपण हे बाकीची जी काही त्यांनी प्राण्यांची शिकार वगैरे करण्याची जी काही प्रकरण आहेत याविषयी जर 100% कुटुंबियाला माहिती असणारच, कारण का जर तो प्राण्यांची शिकार करून घरातच घेऊन येत असेल, घरात मांस शिजवत असेल किंवा त्याच्या घरात जो काही छापेमारी झाली ती त्यातून सुद्धा प्राण्यांचे अनेक अवयव सुद्धा मिळाले, अवशेष खरं तर सापडलेले पाहायला मिळतात. त्यामुळे प्राण्यांच्या हत्येबाबतची जी माहिती आहे ती या सगळ्यांना माहित असेल, त्यामुळे त्या प्रकरणामध्ये यांनी सुद्धा चुप्पी बाळगली आहे. त्यामुळे कुठेतरी कुटुंबियांना सुद्धा भविष्यात कदाचित त्यांचीही चौकशी होऊ शकते, कुणी दोषी आढळल्यास त्यांनाही सह आरोपी केलं जाऊ शकतं. मात्र अशा पद्धतीने अजूनपर्यंत त्यांची कुठलीही इन्व्हॉल्वमेंट याच्यामधली जाहीर झालेली नसताना, निष्पन्न झालेली नसताना अशा पद्धतीने ही सगळी जाळपोळ करणं आणि तेही रात्रीच्या वेळी जेव्हा माणसं झोपलेली असतात, जनावरं झोपलेली असतात, ही आग फार जास्त भडकल्यावर कदाचित लोकांना जाग आली असेल आणि मग सगळं कळलं असेल. त्यामुळे जे काही सामान थोडंफार वाचलं असतं कदाचित तेही वाचवता आलं नसेल, असं बरंच काही काही घडलेलं असू शकतं. घरात लहान मुलं असू शकतात, ज्येष्ठ नागरिक असू शकतात, त्यामुळे अशा पद्धतीने जाळपोळ करणं जसं अंजली दमानिया म्हटल्या त्याप्रमाणे अजिबातच समर्थनार्थ नाही असं मलाही वाटतंय. संकेत,
समृद्धी, या खोक्याच्या भाचीचा आणखीन एक स्टेटमेंट आहे जे या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगानं म्हणजे आजच्या तक्रारीच्या अनुषंगानं महत्वाचं आहे की आपला भाचा, आपला जो मामा आहे तो निर्दोष आहे आणि त्याचे व्हिडिओ जे आहेत ते अतिशय चुकीच्या पद्धतीनं किंवा खोट्या पद्धतीनं जे आहेत ते दाखवले जात आहेत.
नक्कीच जसं खोक्या भाई हा स्वतः एका प्रसारमाध्यमांना, वाहिनीला खरं तर त्याने माहिती देताना, मुलाखत देताना जे तो म्हटला होता तीच गोष्ट त्याच्या भाचीने सुद्धा आता पुढे तीच रिगोडलेली पाहायला मिळतेय. तोही असंच म्हटला होता की माझे जे काही व्हिडिओ आहेत हे चुकीच्या पद्धतीने न्यूज चॅनलमध्ये पोर्ट्रे केले जात आहेत, पसरवले जात आहेत. तशा खरं तर ते तसं प्रकरण नाहीये, माझे पैसे होते मी उधळले, बरं 10-10च्या नोटा उधळल्या तर यात चुकीचं काय असं तो म्हटला होता. आणि त्याच पद्धतीने कुठेतरी दुसराही व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये तो नोटांचे भले मोठे बंडल घेऊन बसलेला दिसतोय, नोटांचे बंडल गाडीच्या बोनेटवरती फेकताना दिसतोय, त्यामध्ये सुद्धा तो असा म्हटला की माझ्या कारखान्याचे पैसे आले होते, ते पैसे मी फेकले, ते माझे पैसे होते, तर याच्यामध्ये गैर काय? तर अशाच पद्धतीने जसं त्याने त्याच्या व्हिडिओचं जस्टिफिकेशन देण्याचं ट्राय केलं होतं, तशाच पद्धतीने कुठेतरी ही सुद्धा आता त्याचंच जे काही म्हणणं होतं तेच पुढे करताना आपल्याला पाहायला मिळते. तिचं सुद्धा असंच म्हणणं आहे की त्यांनी काही चुकीचं केलेलं नाहीये, त्याचे जे काही व्हिडिओ आहेत ते चुकीच्या पद्धतीने खरं तर दाखवले जात आहेत असंच तिलाही वाटतंय. आणि या सगळ्यात जर संकेत मला आणखी एक गोष्ट महत्वाची वाटते ती म्हणजे आज जेव्हा 7 दिवसांची पोलीस कोठडी खोक्याबाईला सुनावण्यात आली त्यानंतर त्याचे जे वकील आहेत त्याच्या वकिलांनी सुद्धा माध्यमांशी प्रतिसाद साधताना जर बऱ्याचशा गोष्टींवरती खुलासा केलेला पाहायला मिळतोय. खरं तर त्याच्या वकिलांचं सुद्धा असंच म्हणणं आहे की जर तुम्ही जसं अंजली दमानिया म्हणतात त्याच पद्धतीने तुम्ही खोक्याबाईचं घर जाळलं, त्याचं घर जाळण्याचा अधिकार मुळात कुणालाही नाही. तो काय महाराष्ट्रातला देशातला असा एकमेव गुन्हेगार शिल्लक राहिलाय का म्हणून त्याला ही शिक्षा दिली जाते? त्याच्यासारखे लाखो करोडो गुन्हेगार आत्ताही अगदी छान मस्तपैकी फिरतायत, निर्धास्तपणे जगतायत. मग त्याच्याबरोबरच ही सगळी त्याला वागणूक का? त्याला जर कोर्ट शिक्षा देतच आहे तर अशा पद्धतीने त्याच्या कुटुंबियांना त्रास होईल असं वर्तन कुणीही करणं चुकीचंच आहे, असं त्याच्या वकिलांचं सुद्धा म्हणणं आहे. त्यामुळे एका अर्थी ही गोष्ट पूर्णपणे बरोबर आहे. मात्र पुन्हा एकदा वकील ज्यावेळी असा एखादा मुद्दा उचलून धरतात त्यावेळी अनेकदा त्यामध्ये थोडीशी एक संशयाची सुई कुठेतरी आपल्याला दिसून येते नेहमीच. कारण जेव्हा एखादा मुद्दा वकिलांनी धरलेला असतो तो मुद्दा पुढे सिंपतीचा मुद्दा बनतो आणि त्याच्यावरतीच अनेकदा जी काही शिक्षा होणार असते ही शिक्षा कमी होताना सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळे आता हे घर जाळल्याचं जे प्रकरण आहे ते खोक्याबाईच्या बाजूनेच जास्त आपल्याला भविष्यात आलेलं पाहायला मिळू शकतंय.
निश्चितच समृद्धी, आजचा खोक्याभाईच्या वकिलाचा युक्तिवाद जर पाहिला आणि आता खोक्याच्या समर्थनासाठी काही सुरू झालेल्या आपण कमेंट्स जर पाहिल्या तर खोक्या कसा देव आहे किंवा खोक्याने कसे गुन्हे केलेले नाहीत हेच सांगण्याचा प्रयत्न जास्त होताना दिसतोय असं या सगळ्या कमेंट्स किंवा या खोक्याच्या वकिलाचा युक्तिवाद पाहिल्यानंतर तरी दिसतंय.
संकेत, नक्कीच जसं तू म्हटलास तसं वाल्मिक कराड प्रकरणात सुद्धा सेम हीच क्रोनॉलॉजी होती. सुरुवातीला प्रचंड रोष होता, त्याच्यानंतर वाल्मिक कराड सापडला नाही खरं तर तो सरेंडर झाला. त्याच्यानंतर मात्र त्याच्या समर्थकांकडून चालवले गेलेले हॅशटॅग असतील किंवा वाल्मिक कराड is boss असेल, वाल्मिक कराड is godfather असेल, असं बरंच काही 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 सोशल मीडियावर पेरलं जात होतं. ते आपल्याला नको असताना सुद्धा आपल्या बऱ्याचदा फीडमध्ये येत होतं. आपण कधीही वाल्मिक कराड नाव सर्चही केलं नसेल तरी सुद्धा अनेकांच्या फीडमध्ये स्वतःहून वाल्मिक कराडच्या संदर्भातल्या रील्स दिसत होत्या, शॉर्ट्स दिसत होते. असं सगळं हे असताना कुठेतरी जाणून बुजून मीडिया ट्रायल केली जात होती का, किंवा मग जाणून बुजून सोशल मीडियावरती असं सगळं पसरवलं जात होतं का ही सिंपती मिळवण्यासाठी, असा संशय तेव्हाही होता आणि आताही तेच होतंय. तेव्हाही आपल्याला पाहायला मिळतंय, तेव्हा म्हणू शकत नाही खरं तर तेव्हापासून आतापर्यंत कराडचे फॅन पेजेस त्याचं कुठेतरी इमेज क्लीन करण्यासाठी अजूनही चालूच आहेत. अजूनही दिवसाला किमान 5 ते 10 रील्स या कराडच्या समर्थनार्थ त्याच्याच फॅन पेजवरून, त्याचे जे चेलेचपाटे फॅन पेजेस चालवतायत त्याच्यावरून येत असलेल्या दिसतायत. आणि तशाच पद्धतीने या खोक्याभाईच्या सुद्धा समर्थनार्थ सुरुवातीला खोक्याभाईचं अकाउंट पब्लिक होतं, त्याच्यानंतर आता ते प्रायव्हेट झालंय. आता तो स्वतः अर्थात पोलीस कोठडीत असल्यामुळे त्याच्याकडे मोबाईल नाहीये, मात्र तरी सुद्धा त्याचीही इमेज क्लीन करण्यासाठी कुठेतरी अशा पद्धतीचे कमेंट्स असतील किंवा मग अशा पद्धतीचे हॅशटॅग ट्रेंड करणं असेल किंवा थोडीफार सिंपती मिळवण्यासाठी कुठेतरी वेगळं वळून देऊन मग तो कसा गरीब आहे, त्याचे कुटुंबीय किती गरीब आहे, त्याच्या कुटुंबाचं कसं जाळपोळीमध्ये नुकसान झालंय वगैरे वगैरे, त्यांनी कुणाला मदत केली होती वगैरे, अशा पद्धतीचं कुठेतरी त्याची ही इमेज क्लीन करण्याचे प्रयत्न सध्या चालू असलेले दिसत आहेत संकेत. मात्र जर आपण त्याच्यावरचे गुन्हे पाहिले तर या इमेज क्लिनिंगचा फारसा काही परिणाम होईल असं मला आत्ता तरी वाटत नाही. वाल्मिक कराडच्या प्रकरणात आपण जसं मी आधी म्हटले, आतापर्यंत सुद्धा त्याची इमेज क्लीन करण्यासाठीचे व्हिडिओज, फोटोज, कमेंट वगैरे अजूनही पडत असतात. मात्र इतकं सगळं होऊन सुद्धा आपण जर पाहिलं तर चार्जशीटमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या मुख्य आरोपी वाल्मिक कराडला ठरवण्यात आलेलंच आहे. त्यामुळे जरी इमेज क्लिनिंग कितीही चालू असलं तरी सुद्धा पोलीस पोलिसांच्या पद्धतीने चांगला तपास याही प्रकरणाचा करतील अशी सध्या तरी आपण अपेक्षा बाळगूयात.
निश्चितच समृद्धी, या सगळ्या प्रकरणाचा जो सुद्धा तपास बीडच्या पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आणि जे नियमामध्ये बसतंय त्याला अधीन राहून करणं गरजेचं आहे. कोणाच्याही दबावाला बळी न पडता, कोणाच्याही आहारी न जाता खरं तर या प्रकरणाचा तपास करणं, जो दोषी आहे, खोक्या दोषी आढळला तर त्याच्यावरही कठोरातली कठोर कारवाई जी आहे ती देखील होणं गरजेचं आहे. आज त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी देखील झालेली आहे. या खोक्याच्या प्रकरणाच्या आणि याचं घर जाळल्याच्या प्रकरणाच्या सुद्धा या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगाने बीडचे पोलीस आता आगामी काळात काय कसा तपास करतायत हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्याबाबतचे अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.